अधिकृत उमेदवार श्री राहुल जालिंदर छडीदार यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. कारण या दोन्ही दानव्यांनी या दोन्ही दानव्यांनी विधानसभेचा जो विकास हा कोणत्याही प्रकारे केला नाही आणि ह्या चोरांनी हा भोकरदन आणि जाफ्राबाद तालुका जसा लुटून खाल्ला, एखादा चोर जसा चोरू करून लुटून खातो तसं या दोघांनीही हा भोकरदन व जाफ्राबाद तालुका ही विधानसभा लुटून खाल्ली आहे. त्यामुळे बहुजन समाज पक्षाचे राहुल जालिंदर छडीदार यांना भरघोस मतांनी सर्व जनतेने विजयी करावे एवढी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
लयच ना.
जाफ्राबाद तालुक्यात जे वसतिगृह हे मंजूर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह सभागृह अंतर्गत ते वसतिगृह मंजूर आहे. ते व म, मंजूर असलेलं वसतिगृह हे काही चोट्ट्यांनी पळून नेलेलं आहे आणि त्या चोट्ट्यांना मी सांगू इच्छितो की ते वसतिगृह जाफ्राबाद तालुक्यामध्ये बनवावे, जेणेकरून येथील मुलांचे प्रश्न, मागासवर्गीय मुलांचे प्रश्न सुटतील असे मी आवाहन करतो.
आपल्यासोबत बी एस पीचे काही कार्यकर्ते आहेत आणि बऱ्याच वर्षांपासून ते बी एस पी जाफ्राबाद तालुक्यामध्ये भोकरदन विधानसभेमध्ये जिवंत ठेवून आहेत आणि खरं म्हटलं तर ते तेच होते, उमेदवारी त्यांना मिळायला पाहिजे होती अशी इच्छा होता, परंतु आमच्या राहुल भाऊंना मिळाली छडीदार, त्यांनाही शुभेच्छा आमच्या. परंतु त्यांचा बामसेफचा अनुभव पूर्वीचा होता आणि या दादांचा अनुभव बी एस पी बामसेफमध्ये परत संघटनेमध्ये काम केलं, आम्हालाही त्यांचं बघतो आम्ही नेहमी आणि त्या सामाजिक प्रश्नाची त्यांना जाणीव आहे. काही सामाजिक प्रश्न, आता बी एस पी म्हणल्यानंतर तो एक सामाजिक घटकाचा प्रतिनिधित्व करणारा पक्ष आहे. आता त्यांच्याकडनं ज्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या काय भावना आहे ते जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला दादा, काय काय प्रश्न आहेत आपल्या इथं तालुक्यात आणि मतदारसंघात?
सर्वात पहिले सर्वात पहिले रोजगाराचा प्रश्न आहे, जो युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि त्यामध्ये एक असा मुद्दा आहे की जे अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे त्यांना जो निधी पुरवला जातो शासनामार्फत, त्याच धर्तीवर किंवा त्याच पद्धतीने महात्मा फुले महामंडळाला निधी पुरवला गेला पाहिजे आणि युवकांना जास्तीत जास्त कर्ज देऊन त्यांना म्हणजे आर्थिक स्ट्रॉंग करून, आर्थिक सक्षम करून रोजगार मिळाला पाहिजे. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा की जे शिक्षणाचं जे खाजगीकरण होतं आहे, ज्या शाळा शासकीय शाळा ज्या बंद पडत आहेत त्या शासकीय शाळा शासनानं बंद न करता इंग्रजी शाळा बंद करून शासकीय शाळेमध्ये शासकीय शाळांना तो म्हणजे शिक्षणाचा जो आपण काय म्हणतो दर्जा आणि जे शिक्षणाचं जे शिक्षण जे लागू करायचं त्या जे इंग्रजी शाळा शिकवतात, इंग्रजी शाळात जे शिकवतात ते शिक्षण हे मराठी माध्यमांना शिकवण्यात यायला पाहिजे, जेणेकरून गोरगरिबांचे लेकरं हे शाळेमध्ये शिकतील.
काय नेमका विषय अजून काय नेमक्या सुविधा काय पाहिजे? अजून शैक्षणिक सुविधामध्ये काय नेमकं तुम्हाला परिवर्तन जे पहिले जे मंजूर होते आणि आता समजा जे आपल्याकडे अवेलेबल नाही किंवा मग ज्या गोष्टी पाहिजेत, ज्या बाबी पाहिजेत त्या तिथं आपल्या इथं अभाव आहे, काय वाटतं तुम्हाला काय झालं पाहिजे होतं आणि काय झालं नाही, कुठं काय पळून नेलं का काय झालं, काय झालं का?
हो, ते जे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आपल्या जाफराबादला हवे होतं, म्हणजे ते मंजूर होतं आणि ते शासनानं बांधायला पाहिजे होतं, जेणेकरून जे वसतिगृह होतं त्या वसतिगृहामध्ये मागासवर्गीय मुलं शिकले असते, मागासवर्गीय मुलं शिकून त्यांची प्रगती झाली असती. परंतु ते
ते कोरोनाच्या काळात पण बरेच त्याला त्या इमारतीचा लाभ झाला
हो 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 त्या इमारतीचा लाभ कोरोनाच्या काळात घेतण्यात आला, शासनाने घेणार घेतला, परंतु
प्रत्येक जिल्ह्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये झाला.
हो इतर तालुक्यात घेतलाय, इथंही घेतला गेला असता, परंतु ती इमारतच बांधल्या गेली नाही. ती इमारत अक्षरशः इथून चोरून नेली गेली असं म्हणता येईल, स्पष्ट सांगता येईल.
कुठं कुठं नेली
ती
घनसावंगी?
घनसावंगीला नेण्यात आली असं मला माहिती भेटलं, ती घनसावंगीला नेण्यात आली. आणि या विषयावर समाज कार्यकर्त्यांनी बराच आवाज उठवला, उपोषण केले, परंतु त्याच्याकडे कोणीही त्याची दखल घेतली नाही. ही मोठी शोकांतिका आहे.
अजून काही इथले शहरातले काही दलित वस्तीतले लोक दुसरीकडे वळतात,
जाफ्राबाद शहराला पूर्ण नदी असून इथे मोठे एक धरण आहे, परंतु जाफ्राबाद शहराला पाणी पुरवठाच नाही होत, पाणी पुरवठा होत नाही, म्हणजे महिन्या महिन्याला पंधरा पंधरा दिवसाला इथं पाणी येते. ही एक मोठी शोकांतिका आहे.
मूर्ती मूर्ती.
हा,
तर ते त्या दलित वस्तीचा निधी कुठे इतरत्र वळतात, काय नेमकं म्हणजे त्याच्यावर लाभ मिळतो का, त्याच्यावर लक्ष आहे का तुमचं एक राजकीय पक्ष म्हणून?
दलित वस्तीचा निधी तर मी तरी म्हणतो बा की दलित वस्तीमध्ये खर्चच करण्यात येत नाही असं माझा स्पष्ट आरोप आहे.
ही जी टाकी दिसती तो निधी कुठला आहे? दलित वस्ती सार्वजनिक हरकत नाही, त्यांना माहीत नाही, असं मला माहीत आहे ते.
दलित वस्तीच आहे ते नाही, त्याची आपल्याला आयडिया नाही.
आता हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांना माहीत नाही, परंतु मी त्यांना सांगतोय, मग त्यांना म्हणजे लक्षात आलं पाहिजे की ती जी टाकी आहे पाण्याची टाकी, ती सार्वजनिक वितरण व्यवस्था असते, परंतु जो निधी आहे तो दलित वस्तीतून तिथं वितरित करण्यात आलेला आहे. तर त्याबद्दल आपण त्यांना विचारू, नेमकं हे निधी इकडं सार्वजनिक विकास जर जात असेल तर मग त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
नाही, सार्वजनिक याच्यात गेला तर दलित वस्तीमध्ये विकास होणार नाही, स्पष्ट आणि स्पष्ट असा त्याचा अर्थ होतोय.
हम्म हम्म
दुसरा विषय ठीक आहे, पाण्याचा प्रश्न आहे म्हणून काय हरकत नाही, परंतु कदाचित कधी दुसरीकडे असा सार्वजनिक ठिकाणी दलित वस्तीचा निधी जात असेल तर ती एक मोठी शोकांतिका आहे आणि दलित वस्तीचं नुकसान आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात. दलित लोकांना जो शासन सुविधा देते त्या सुविधा मिळत नाहीत.
काय
नक्कीच नक्कीच जर तो प्रश्न असेल, दलित वस्तीचा जर निधी दुसरीकडे जात असेल तर त्या त्याविरोधात नक्कीच आवाज उठवला जाईल. आणि राहिला हा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक आहेच, परंतु येणाऱ्या काळात जर जनतेनं जर मला साथ दिली तर जी आपल्या जाफ्राबाद शहरातून जी पूर्णा नदी जाते तिथे एक भव्य मोठी अशी तथागत भगवान बुद्धाची मूर्ती नक्कीच बसवून दिली जाईल व चांगल्या योग्य प्रकारचं गार्डन बनवलं जाईल.
व गार्डन व गार्डन बनवण्यात असा मानस व्यक्त केलेला त्यांनी आणि दोघांच्याही भावना जाणून घेतल्या आपण. आता हे जुने कार्यकर्ते, आता हे उमेदवार आणि यांना साथ द्यावी. शेवटी एक मतदारांना एक आवाहन करा, कारण एकच इकडे
नक्कीच मी मतदाराला एक आव्हान करतो की त्यांनी सगळ्यात जास्त बहुजन समाज पार्टीला या हत तीन नंबरच्या बटनसमोर हत्ती निशाणीवर वोट करून जनतेने मला भरघोस प्रतिसाद द्यावा अशी मी जनतेला विनंती.
चला, तुम्हालाही शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद. चला धन्यवाद.